वखारभाग परिसरात अजूनही नागरिक रोडच्या प्रतीक्षेत, मुरुम टाकून द्या अन्यथा गांधीगिरी स्टाईलने अधिकाऱ्यांचा सत्कार करू, सादिक पठाण. मिरजेतील प्रभाग क्रमांक पाच मधील वखारभाग मंडले पेट्रोल पंप समोरील रोडसाठी नागरिक गेले सात वर्ष झाले असून अजून प्रतीक्षेत आहेत. या ठिकाणी दोन दिवसात मुरुम टाकून तात्पुरता रोड करून द्यावा अशी मागणी महापालिका बांधकाम विभागाकडे शिवसेना उपशहर प्रमुख सादिक पठाण यांनी केली आहे.
निवडणूक होऊन पाच वर्ष होऊन गेली तरी देखील या रोडसाठी नगरसेवकांना पाझर फुटला नाही, तर आता प्रशासक असून देखील प्रशासनाला पाझर फुटत नाही. हा रोड पावसाने चिखलमय झाल्याने आज दोन दुचाकी स्लिप होऊन इसम पडले. त्यामध्ये एका वयोवृद्ध आजोबा यांची देखील गाडी स्लिप झाली, त्यांना थोडी दुखापत झाली. या खराब रोडमुळे जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या ठिकाणी दोन दिवसात मुरुम टाकून तात्पुरता रोड करून घ्यावा अशी मागणी महापालिका बांधकाम विभागाकडे शिवसेना उपशहरप्रमुख सादिक पठाण यांनी केली आहे. तर दोन दिवसात मुरुम टाकण्यात आला नाही तर गांधीगिरी स्टाईलने बेजबाबदार अधिकाऱ्यांचा सत्कार करू असा इशारा त्यांनी दिला आहे.
सध्या आम्ही प्र प्रभाग क्रमांक पाच मंडले पेट्रोल पंपाच्या परिसरात उभे आहोत. त्यामागील कारण असं आहे की महानगरपालिकेचे बांधकाम विभाग प्रभागातील माजी नगरसेवक जो स्वतःला मालक म्हणून प्रभागात वावरतात त्यांच्या कृपेने जो खराब रस्ता झालेला आहे, अत्यंत खड्डेमय रस्ता आहे, त्या खड्ड्यात पडून गाड्याच्यावरून स्लिप होऊन सकाळपासून दोन इसम किरकोळ दुखापत झाले. त्यातील एक वयोवृद्ध आजा होते, महानगरपालिकेचा एक कर्मचारी होता. त्याचे सर्व फोटो महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाला आम्ही पुरवलेले आहेत. तरीसुद्धा एकटाही अधिकारी येऊन त्या घटनेची चौकशी केली नाही किंवा त्या रस्त्याची चौकशी केली नाही. म्हणून उद्या दोन दिवसात मुरमाची व्यवस्था करून येथील नागरिकांची सोय नाही केली गेल्यास महानगरपालिकेच्या बेजबाबदारपणे वागणाऱ्या बांधकाम अधिकारी असो किंवा त्यातील कर्मचारी असो, बेजबाबदारपणे काम केल्याप्रकरणी गांधीगिरी स्टाईलने त्यांना महानगरपालिकेत येऊन पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करणार. खूप मोठी लोकवस्ती असून पेट्रोल पंपावर ये जाणाऱ्या गाड्यांकडे दुर्लक्ष करून दुखापत होण्याची वाट न बघता लवकरात लवकर काम मार्गी लावावे, एक मनापासून कळकळीची विनंती आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.